Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भाविकांच्या सुविधेसह सुरक्षेलाच प्राधान्य, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचे प्रतिपादन. अपघात, पाकिटमारी, छेडछाडीची एकही घटना नाही. माहूरगडावरील प्रत्येक ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त. माहूरगडावर सुरू असलेल्या नवरात्र महोत्सवानिमित्त लाखोंच्या संख्येने भाविक पाच दिवसात श्री रेणुका मातेसह गडावरील सर्व देवस्थानचे दर्शन करून गेले असून भाविक जात असलेल्या प्रत्येक ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त लावल्याने यात्रा काळात एकही अपघात, पाकिटमारी किंवा छेडछाडीची घटना आजपर्यंत घडलेली नसल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या उत्कृष्ट नियोजनाचे यांच्या उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक होत असून भाविकांच्या सुविधेसह सुरक्षेला प्राधान्य देत असल्याचे प्रतिपादन पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी यावेळी केले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता डी के भिसे यांनी दोनच दिवसात नवीन पायऱ्या बनवून विक्रम केल्याने या पायऱ्यांद्वारे भाविक सहजरित्या गडावरून खाली उतरत आपापल्या घरी आनंदात मार्गस्थ होत असल्याने, तसेच प्रत्येक पाच पायरीवर पोलीस बंदोबस्त लावला गेल्याने भाविकांचे दर्शन आनंदात होत असल्याने तहसीलदार अभिजित जगताप यांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनाचेही कौतुक होत आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगाणे यांच्यासह बिलोली, देगलूर, नांदेड ग्रामीण, धर्माबाद, भोकर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच आठ पोलीस निरीक्षक, एकोणतीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच police Naik, police police head constable सह पोलीस तीनशे वीस महिला police head constable, police constable एकोणऐंशी तसेच पुरुष होमगार्ड दोनशे चौपन्न, महिला होमगार्ड एकशे चौदा असा एकूण आठशेच्या जवळपास पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याने भाविकांचे दर्शन सुखकर होत आहे, असे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सांगितले. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.